मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज nashik दौऱ्यावर येणार आहेत. आज या तिघांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. दुपारी दोन वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात येते. या कार्यक्रमानिमित्त महायुतीच्या कार्यकर्त्यांनी nashik शहरात झेंडे लावले, तसेच जोरदार बॅनरबाजी देखील करण्यात आली आहे. या होर्डिंग्समुळे शहराचं विद्रुपीकरण होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज nashik दौऱ्यावरती आहेत. त्यांच्या हस्ते विविध उद्घाटन, भूमिपूजन सोहळे जे आहेत ते पार पडणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती खरं तर महायुतीकडून जोरदार अशी फलकबाजी, बॅनरबाजी करत एक प्रकारे शक्ती प्रदर्शन हे केलं जात आहे. आपण जर बघितलं तर रस्त्यावर असेल, डिवायडर असेल, जिकडे तिकडे खरं तर होर्डिंग्स हे दिसून येत आहेत. यासोबतच अक्षरशः बस स्टँड देखील या होर्डिंगमुळे झाकण्यात आलेले आहेत. आपण समोर जर बघितलं तर सातपूरच्या सातपूर रोडवरील, त्र्यंबक रोडवरील शासकीय दूध डेअरी जवळचा हा बस स्टॉप आहे आणि या बस स्टॉपच्या या स्टँडवरच अशा प्रकारे भलं मोठं होर्डिंग हे लावण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे खरं तर प्रवाशांना आपला बस स्टँड आज नक्की गायब कुठे झाला आहे असाच प्रश्न खरं तर उपस्थित होतोय. आपण समोर जर बघितलं तर या बस स्टँडवरती खरं तर बस देखील अशा प्रकारे येऊन थांबतायत. मात्र दुसरीकडे हे बस स्टँड जो आहे तोच पूर्णतः या होर्डिंगमुळे झाकण्यात आलेला आहे. एक प्रकारे खरं तर शहराचं विद्रुपीकरण हे केलं जात आहे. ठिकठिकाणी अशा प्रकारे अनधिकृत होर्डिंग्स हे लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी शहराचं सौंदर्यीकरण जे आहे ते बिघडत आहेत, शहराचं विद्रुपीकरण होत आहे. यासाठी कुठेतरी सर्व पक्षांनी खरं तर खबरदारी घेणं, काळजी घेणं हे गरजेचं आहे. कारण वरिष्ठ नेत्यांकडून अनेक वेळा याबाबतचे स्टेटमेंट देखील आलेत, वक्तव्य देखील करण्यात आलेले आहेत की कुठेही विद्रुपीकरण हे होणार नाहीत, या अशी काळजी आहे ती खरं तर सर्वांनी घेणं हे गरजेचं आहे. मात्र स्थानिक पातळीवरती असं होताना दिसून येत नाहीये. कॅमेरा विकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi.